हॉटेल भाग्यश्री, वार मंगळवार. आज उशीर रील सोडायला ह्याच्या पाय झाला की डायरेक्ट दोन पिकअप भरून आणलेले आहेत. डायरेक्ट शंभर बकरे. किती? डायरेक्ट शंभर बकरे आणलेले आहेत, एक दोन नाही. टॉक म्हणले की टॉकच असतंय फक्त हॉटेल भाग्यश्रीला. ती बी सुपर एक नंबर एक क्वालिटीचे बकरे आणलेले आहेत, ती बी डायरेक्ट शंभर. आणा इकडं दावा आणला बकरी. हा, डायरेक्ट दोन पिकअप भरून बकरे आणलेले आहेत. किती? दोन पिकअप भरून. आतले दावा अजून उतरायला लागलेले. हॉटेल भाग्यश्री झुकेगा नाही साला. नंबर एक क्वालिटी खायची असेल तर हॉटेल भाग्यश्रीला जायचं. हे आता बकरीचा टाकलाय आपण, दहा कापणार आहोत, तीन तर कापून शिजायला लागल्यात. आता सात कापताना बी टाकणार आहोत हिडो अजून. हॉटेल भाग्यश्री नाद करतो का जेवायचं लागतं हॉटेल भाग्यश्री.
आबा बाबा बाबा, आता तर भाग्यश्रीवाल्यानं हदच केली आणि थेट शंभर बोकडांची ऑर्डर दिली. आता हॉटेल भाग्यश्री एवढ्या मोठ्या प्रमाणात चालतंय की तिथं शंभर काय, दीडशे काय, दोनशे काय, एकामागे एक नुसते बोकडेच येत आहेत आणि लोक दणकाटून बोकडे हाणत आहेत. जर आपण या गोष्टींचा विचार केला तर राज्यामध्ये बोकड्यांचा तुटवडा येईल, बोकड्यांची मागणी वाढेल. आता सध्या जे भाव चालू आहे त्याचे भाव गगनाला भिडतील असा देखील कमेंट अनेकजण सोशल मीडियावर करत आहेत. तर काही जण म्हणत आहेत की कशा पद्धतीनं पशु हत्या करतो, काय करतो आणि त्याच्यामधून पैसे कमवतो, अशा उलट्या सुलट्या कमेंट व्हिडिओच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात येत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्री वाल्यानं आणि त्याचबरोबर अजून दोन हॉटेलवाल्यांनी बोकडे कापण्याचा जे दणका लावलाय त्यामुळं आता राज्यामध्ये लवकरच बोकडांचा तुटवडा जाणवतो की काय असा देखील प्रश्न पडलेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं स्वतःचा व्यवसाय उभा करून लोकांना क्वालिटी आणि क्वांटिटी देऊन त्यांनी अनेकांना आपल्याकडं आकर्षित केलं आहे आणि आपला उद्योग व्यवसाय कशा पद्धतीनं वाढवला पाहिजे हे एक ह्या मराठी माणसांनी दाखवून दिलेलं आहे. नाहीतर मग काही जणांना व्यवसाय जमत नाही, पुन्हा म्हणतो आपलं दुकानात चालत नाही, आपले हॉटेलच चालत नाही. मग ते हॉटेल किंवा आपला बिझनेस चालवण्यासाठी वाढवण्यासाठी तो जो मालक आहे, चालक आहे, तो नेमके काय प्रयत्न करतो, कशा पद्धतीनं प्रयत्न करतो. आता राज्यामधले अशा बऱ्याच हॉटेल आहेत, बरेच दुकानं आहेत, बरेच शॉप्स आहेत.
ते मात्र अशा पद्धतीनं व्हायरल होत नाहीत, चालत नाहीत, कारण की लोक तशा पद्धतीचे व्हिडिओज बनत नाहीत. स्वतःच्या दुकानाची, स्वतःच्या हॉटेलची, स्वतःच्या व्यवसायाची आपल्याला मार्केटिंगच करता येत नाही. मग अशा पद्धतीची जर मार्केटिंग केली तर नक्कीच प्रत्येकाचा व्यवसाय वाढू शकतो आणि अनेक लोकांपर्यंत पोहोचू शकतो. मग ज्यांना ज्यांना व्यवसाय वाढवायचा आहे त्यांनी त्यांनी सोशल मीडियाचा आधार घेतला पाहिजे आणि सोशल मीडियावर येऊन अशा पद्धतीनं रील्स आणि व्हिडिओ बनवून व्हायरल झालं पाहिजे. पण मात्र ज्यांना व्हिडिओ बनवता येत नाहीत, रील बनवता येत नाहीत, त्यांनी जे व्हिडिओ क्रिएटर आहेत, जे अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवतात त्यांना जाहिराती दिल्या पाहिजे, ॲडव्हर्टाईज दिल्या पाहिजे, त्यांना आपल्या हॉटेलमध्ये, शॉपमध्ये बोलवलं पाहिजे आणि आमच्या हॉटेलची, आमच्या शॉपची, दुकानाची ॲड करा असं सांगितलं पाहिजे. ते जर कोणाला जमत नसेल तर आमच्यासारखे काही यूट्यूबर आहेत, सोशल मीडियावाले आहेत, त्यांनासुद्धा तुम्ही सांगू शकता, तुमच्या दुकानाची, व्यवसायाची कसेसुद्धा जाहिरात करू शकता आणि आपला देखील बिझनेस वाढू शकता. आपण आपलं काम वाढवलं पाहिजे, आपला धंदा वाढवला पाहिजे, विनाकारण दुसऱ्याला नाव नाही ठेवलं पाहिजे. त्याच्यात जे करतंय ते त्याला करू दिलं पाहिजे, पण मात्र आपण जे करतोय ते सुद्धा आपण ठामपणानं, खंबीरपणानं केलं पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतं. आता त्यांना शंभर बोकडे आणू द्या, दोनशे बोकडे आणू द्या, तीनशे बोकडे आणू द्या, तो त्याचा व्यवसाय आहे आणि तो हॉटेल चालवण्यासाठी ते सगळे काम करतोय, त्या पद्धतीचा प्रयत्न करतोय. आज तो प्रसिद्ध झाला, व्हायरल झाला म्हणून त्याला लोक नाव ठेवतात. पण मात्र तोच मालक काही दिवसांपूर्वी लोकांच्या हाताखाली काम करत होता, जेव्हा त्याचं हॉटेल नव्हतं तेव्हा मात्र त्यांना लोक त्याला काही म्हणत नव्हते, चांगलं म्हणत नव्हते किंवा नावंसुद्धा ठेवत नव्हते किंवा बाबा तू कसा आहेस, काय आहेस, तुला काही अडचण तर नाही ना, असं सुद्धा जवळचे लोकसुद्धा म्हणत नव्हते. आणि आज तो मोठा झाला आहे, त्यांना फॉर्च्युनर गाडी घेतली तर बरेच जण त्याला नावं ठेवतात, तो असं करतो तसं करतो असं सुद्धा म्हणतात. पण मात्र ज्या पद्धतीने हे सगळे प्रकरणं घडत आहेत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.